रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय बटाटा फ्राय फिश. तर बघा किती छान असा आपल्याला बटाटा फ्राय फिश आहे. तर बघू शकता इथं आपल्याला बटाटा फ्राय फिश किती छान असा मस्त झालेला आहे. एकच नंबर असा झालेला आहे, एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर चला वेळ वाया नाही घालवत रेसिपीला सुरुवात. इथे आपण मध्यम साईजचे दोन बटाटे घेतलेले. बटाटे छान असे मस्त आपल्याला उभे कट करून घ्यायचे, आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहे. आता आपल्याला उभे कट करून घ्यायचे. तर असे उभे कट मारून घ्यायचे बटाट्याला. तर अशा पद्धतीने उभे कट मारून घेऊया. पद्धतीने साईज ठेवून घ्यायची. इथे मी एक बटाटा कट करून घेतलेला आहे, एक बटाटा साईडला ठेवलेला आहे. आपल्याला ह्या दोन अशा काड्या घ्यायच्या आहेत. तुम्ही कुठल्याही काड्या घ्या, घरामध्ये जरी असल्या तरीही चालतील किंवा बाहेरून जरी घेतलं पण ते साळून घ्यायचे. तर बटाटा अशा पद्धतीने आपल्याला उभा करून घ्यायचा. त्याला स्टार्टिंगला उभे कट मारून घ्यायचे. तर ह्या ज्या दोन काड्या आहेत त्या नीट व्यवस्थित अशा अशा पद्धतीने दाबून धरायच्या अंगठ्याने आणि इकडच्या दोन बोटांनी, आणि अशा पद्धतीने आपल्याला कट मारून घ्यायचे. बाजू आपल्याला कट मारून झालेली आहे अशा पद्धतीने. दुसरी बाजू आपल्याला उलटी करून घ्यायची आहे. याला जरा थोडेसे तिरक्या लाईनी मारून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने बटाटा पकड, तुम्हाला जसा पकडायचा तसा पकडला तरी काय हरकत नाही, पण अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तर सर्व बटाट्याच्या फोडी आपल्याला अशा करून घ्यायचे, दोन्ही साईडनी छान असे कट करून घ्यायचे अशा पद्धतीने. यामध्ये आपण लगेच भिजायला घालून घेऊ पाण्यामध्ये. याच्यात लगेच मीठ घालून घेऊया. मिठाच्या पाण्यामध्ये भिजून घ्यायचे आपल्याला बटाटे. 5-1 मिनिटं आपल्याला असंच ठेवायचे आहे. तर इथं बटाटे छान असे आपल्याला भिजलेले 10 मिनटं झालेले, कमीत कमी तुम्ही 10 मिनटं ठेवायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटे असे छान असे झालेले आहेत. बघू शकता किती छान असे मस्तपैकी त्याला जाळी पडलेली आहे. मिठामध्ये जर भिजवले तर खूप छान असे मस्त लूज होतात आणि मऊसूत होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटे कट करून घ्यायचे. तर सर्व बटाटे बघा किती छान असे मस्त लांबता येते. तर सर्व बटाटे आपल्याला इथं कॉटनच्या कापडावरती काढून घ्यायचे आहेत, सुकून घ्यायचे आहेत. एक ताट घ्यायचे, ताटामध्ये सगळे बटाटे पसरवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचे, त्याच्यावरती 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची, मिक्स करून घेऊया. इथे मी एक चाळण घेतलेली, चाळणीवरती पीठ घालून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने पीठ चाळून घ्यायचे. दुसरी बाजू पलटून घ्यायची अशा पद्धतीने. दुसऱ्या बाजूने सुद्धा सेम पीठ आपल्याला बटाट्यावरती घालून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पीठ लागलं पाहिजे, बघू शकता.
आता लगेच तेल ठेवून आपण तळून घेऊया. सर्व बटाट्यांना असं छान असं पीठ लागलं पाहिजे. पीठ लावल्यानंतर 5-1 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. 5 मिनटानंतर आपल्याला पुन्हा एकदा खालवर करून घ्यायची बटाटे. बटाटे खालवर केल्यानंतर लगेचच आपल्याला कढईमध्ये तेल गरम करून गॅसवरती लगेच तळायला घ्यायचे. तर लगेच आता आपण तळायला घेऊया. तर इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. आपल्याला लगेच एक एक बटाटा तळून घ्यायचा आहे. जेवढे बसतील तेवढे बटाटे घालून घ्यायचे. तर अशा पद्धतीने छान असं पीठ लागलं पाहिजे बटाट्याला. अशा पद्धतीने लांबलचक बटाटे होतात जास्त मिठामध्ये जर भिजवले तर. एक बाजू छान अशी झालेली आहे, उलटी पालटी करून घेऊया. छान असे मस्त कडक झालेले आहेत बटाटे, आता आपण काढून घेऊया. तर बघू शकता किती छान असे मस्त क्रिस्पी झालेले आहेत. दुसरे पण असेच तळून घ्यायचे. इथे आपल्याला बटाटे तळून झालेले आहे. त्याच्यावाला नाव मी मुद्दामच फिश दिलेलं आहे, कारण की त्याच्यावाला आकार फिश सारखा आहे, म्हणून मी फिश फ्राय बटाटा केलेला आहे. तर कसं वाटलं आपल्याला बटाटा फिश फ्राय, तर नक्की मला कॉमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. बटाटा एकदम कुरकुरीत आणि एकदम छान असा मस्त लागतो, लहान मुलांना द्यायला तर खूपच छान. विकत आणून खाण्यापेक्षा हे घरच्या घरी बनवलेलं एकच नंबर असतं, तर नक्की बनवून बघा. तर बघू शकता किती छान असं मस्त एकदम कुरकुरीत असा आपल्याला बटाटा फिश फ्राय तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद.